जय भवानी, जय शिवाजी.
सध्या आपल्या देशावर चारी बाजूनी संकट येत आहेत. ट्रम्प तात्या रागावलेले आहेत.
संदेशे आते हैं.
स्टोरी, कविता येतं, गाणं, रॅप होतं.
रॅप सॉन्ग येते.
अरे मला तर आवडेल ऐकायला. कुठलं रॅप येत आहे?
चालू केला.
हा, चालू केलंय मी, बोला. आणि आपल्या रॅपर बरोबर मला जेवायचं संधी मिळते. वा वा वा. सॉरी, गुड मॉर्निंग माझ्या सगळंचINमराठीच्या परिवाराला. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हॅपी Independence Day ज्यांना इंग्लिश कळतं. सो आता आम्ही चाललोय, आता वाजले किती? 8. 8ला 5 मिनिटं कमी आहे. आम्ही आता चाललोय दोघं खाली फ्लॅग होइस्टिंगसाठी. आणि ओवी पण तयार झाली आहे. चहा पिऊ का थांबू नको, जाऊन येतो लगेच, लगेच जाऊन येतो. तिकडचे सगळे शॉर्ट्स घेतो आणि नंतर जायचंय बाहेर. चला. माझ्याकडे व्हाईट शर्ट नव्हतं म्हणून हे पप्पांचं एक शर्ट होतं, ते घेतलंय आणि घातलंय. आणि एक पण ब्लॅक, सगळेच ब्लॅक आहेत ना, पण ठीक आहे. असं एमर्जन्सी सिच्युएशनला,
मी पण घातलं बघा नो रूल.
एमर्जन्सी सिच्युएशनसाठी असं एक शर्ट आहे. हो, हळूहळू आता लोक जमायला लागली आहेत. आमची ओवी बघ.
त्याचे बाप्पा पण
आणि इथे आता ध्वज बांधण्यात येतोय.
वरतून खाली.
सो अजून का मोठ्यांपासून लहान सगळे आलेले आहेत. लहान मुलं तर एकदम नटून थटून आलेत, एकदम चांगले, सगळे तिरंगाच्या ड्रेसमध्ये.
रिस्की मॅटर आहे ते जरा. सगळेच्या सगळे बसून आहे तर आतमध्ये.
<laughs>
झेंडावंदनाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तरी राजभवन annex 2A 2B आणि सर्व 3A 1A 1B 3A 3B यातील सर्व रहिवाशांनी इथे लवकरात लवकर पुढील 5 मिनिटात यायचंय. धन्यवाद. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज सर्वजण इथे सोसायटीतील सर्व रहिवासी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे इथे हार्दिक अभिनंदन. सर्वांनी आपल्या सावधान पोझिशन मध्ये उभं राहायचंय. सावधान.
जय
जय भारत माता की वंदे वंदे सगळ्यांनी उभं राहून राष्ट्रगीत सुरू करायचं आहे.
जय, मातरम मातरम.
जन गण मन अधिनायक.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
माता की, माता की जय, जय. वंदे वंदे वंदे.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
हीरे मोती, मेरे देश की धरती.
तांदुळा लेती है, यहाँ अपना पराया कोई नहीं है सब.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. हूँ देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. We got freedom from the British rule. This was possible because of the bravery of freedom fighters like Subhash Chandra Bose. आमचा प्रिय देशाचा फडकतो वरी महान झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकतो वरी महान.
मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देते.
देते.
इंद्रजिमी जंब पर बाण वसु अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज पवन बाही बाह पर शंभुरती नाह पर घोष माह पर राम तुझ राज है. हृदयात माऊली रयतेच सावली गडकोट रावली शिवशंकर हा मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा कर दुष्ट दुर्जन भयंकर हा संकटात रक्षितो शत्रूनी खंडितो कामंड भावना संस्थापितो ऐसा युगे युगे स्मरणीय.
सर्वदा माता पिता सख शिवभूपतो बाबा मृगतुंड पर सीता मृगझुंड पर भूषण वेतुंड पर जैसे मृग अजय तेज तम हंस पर कंस जिमी कंस पर तमली कंस पर.
शेर शिवराज, जय भवानी,
जय शिवराज, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय शिवाजी, जय भवानी,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
बादल है तू ए वतन वतन मेरा बादल है तू. The great country, the capital of India is New Delhi. We live here. Study in UKGC. Today I am talking about Indian Air Force. Indian Air Force is called arm of the Indian Army. Everyone, my name is Shivan Gupta. Today tell about five national symbols in our country. First is mango. It's very sweet.
Morning, everyone. My name is Ayush. Today is 15 August and I wish you a very, very happy Independence Day.
From fighter. नाम नहीं एक जश्न है भारत, रग रग में है जीत की आदत.
संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछ जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे.
वो चिट्ठी आती वो पूछे जाती कि घर कब आओगे, कि घर कब आओगे. थोडस पुढे या.
राजवैभव एनएक्सच्या सर्व रहिवाशांना स्वातंत्र्य राजवैभव
काय नाही, येतोय तुमचा आवाज.
येतोय ना?
हो हो, येतोय येतोय, बोला.
राजवैभव एनएक्सच्या सर्व रहिवाशांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माझे स्फूर्तीस्थानं पुष्कळ आहेत, पण आज मला दोन शब्द बोलण्याची स्फूर्ती मिळाली ना, ती ह्या बच्चे कंपनीकडून मिळाली. हे बाजूलाच करते.
<laughs> नाही, बोला बोला. हा, असं बोला.
आपल्याकडे एक जमेची बाजू अशी आहे की आपल्याकडे आता बच्चे कंपनींची
असू दे, बंद असू दे ते. हा, सगळे शांत राहा फक्त. हा, बोला.
आत्ता आपल्याकडे परिस्थिती अशी छान झालेली आहे की आत्ता दिवसेंदिवस आपल्या बच्चे कंपनींचा प्रेझेंट इकडे वाढायला लागलाय. ती आपल्याला खूप आनंदाची आणि आपल्या देशासाठी खूप चांगली बाजू आहे. मी सगळ्यांना एक आव्हान करते, सध्या आपल्या देशावर चारी बाजूनी संकट येत आहेत आणि सध्या आपल्यावर ट्रम्प तात्या रागावलेले आहेत. तर आपल्या प्रत्येक नागरिकाकडे एक पॉवर आहे. आपण सगळे अमेझॉन सगळीकडनं खरेदी करतो, तर त्यांची इकॉनॉमी आपण पाडू शकत नाही, कारण ते खूप वरच्या याच्यावर आहेत. पण थोडीफार आपण जर मदत केली एक नागरिक म्हणून, कारण हा आपला राष्ट्रीय सण आहे, तर ह्या सणाला आपण एक असं एक संकल्प करूयात की आपण जास्त कमीत कमी खरेदी करूयात, त्यामुळे सुद्धा पुष्कळ फरक पडतो आणि ही आपल्या देशाला वाहिलेली खरी आहुती असेल. तर मी सगळ्यांना आव्हान करते की अगदी खूप नाही, 10% जरी केली तरी खूप त्यांच्याकडचं इकॉनॉमी आपल्याकडे तिकडे कमी जाईल आणि आपल्याकडे साठेल. आपल्याकडे सुद्धा असे बरेचसे ॲप्स आहेत की त्याच्यावरून आपण खरेदी करू शकतो. जय हिंद, जय भारत.
बोला, तुमचा आवाज मस्त आहे, बोला.
Good morning everyone. My name is Rudransh Vinayak Shinde. Today I am telling few lines on my nation, my pride. I feel very proud to be an Indian. India is land of great kings, brave soldiers and kind people. India is home of brave freedom fighters like Mahatma Gandhi, Bhagat Singh and Subhash Chandra Bose, who gave us freedom. We celebrate festivals like Holi, Eid, Christmas and Pongal with love and joy.
आज आपण इथे सर्वजण ध्वजारोहणासाठी जमलेलो आहोत. आज आपल्या राजवैभव एनएक्स मधील सर्व रहिवासी इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आज आपला हा 79वा स्वातंत्र्य दिन आणि 1947 ला आपला भारत स्वतंत्र झाला. हा भारत स्वतंत्र झाला त्यासाठी आपण आज इथे आहोत. ते खरोखर ज्यांनी ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, असे म्हणजे आपले सर्वांना माहिती आहे, सगळे आपण त्यांना आता लहान मुलांनी सांगितलं एक इंग्लिश मधून शब्द, फ्रीडम फायटर.
आजच्या कार्यक्रमाला सर्व रहिवाशांनी प्रतिसाद दिल्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा. सो फायनली आमच्या सोसायटी मधला स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आटपलेला आहे. ओवी पण मस्त बोलली है ना. कसं वाटलं तुम्हाला सगळा हा प्रोग्राम आणि ओवीचा आवाज कसा वाटला हे नक्की सांगा. बोला भारत माता की. गुड इव्हनिंग मित्रांनो. झेंडावंदनचा कार्यक्रम तर आटपलाय, तुम्ही बघितलंच आहे. नंतर दुपारी ऍक्च्युली आम्ही बाहेर गेलेलो जरा वासईला, प्रणिताच्या मम्मीला भेटायला. तर ते कॅप्चर नाही करता आलं, पण आम्ही आता चाललो आहे मुलुंडला माझ्या काकीच्या घरी, सत्यनारायणची पूजा आहे, तो प्रोग्राम अटेंड करायला. आणि ओवी आमची कशी मस्त दिसते, क्या बात आहे यार. कानातले मस्त आहे रे, मस्त आहे. सो चला आता तो प्रोग्राम, आधी चहा पियाची निघायचं. हे बघा आम्ही सगळे रेडी झालेत, आम्ही चाललोय मोठ्या गाडीने. चला अरे ए ओवी बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया. मोरया. जय. सोय. चला. सो फायनली आम्ही पोहोचलोय. गाडी मी इथे लावली आहे. हा एरिया ओळखता का तुम्ही? श्रीनगर, मुलुंडमधील. आणि ते वाटतं आता पाळणे लागतात, जत्रा वाटतं. बिल्डिंग आहे. आणि बाबा बायको थांबली आहे माझी. अरे बायको वर नाही गेले. चला. चला, जुन्या टाईप बिल्डिंग आहे काळामध्ये. हो, ही आमची पूजा करायला बसली, पण हातपाय धुतले मम्मी. व्हेरी. वहिनी छान दिसताय. काय करायचं तिला सांगायचं. हा, मांडी घालून बस. आई बसली होती तशी.
नमस्कार करून बसा.
ए, अच्छा. हा, हळू हळू हळू, नाही तर लोटांगण होईल आता.
बसू दे रे. हा बस, आता टाक काय करते.
मंत्र बिंत्र म्हणून घ्या म्हणायचे.
हा, मंत्र येतात होवी, मंत्र पण बोलायचे असतात.
नाही का?
नाही येत? जाऊ दे, पाया पडा. तर नवीन फ्रीज घेतला, मस्त रे. आतमध्ये महिला मंडळ इकडे. बघू बघू काय वाटू मशीन बघू आमची. तुला झटपट पुरी मशीन.
आम्ही कॉर्पोरेट एम्प्लॉई.
हम्म? जुगाड शोधतो मी, जुगाड.
आईने आपल्या लाकडीचं करून दिलं ना माझ्या गावावर.
आमच्याकडे असं लाकडाचं.
काय बाळा, काय पाहिजे?
मित्रांनो, ते हा मेसेज बघा किती चांगला आहे. पहिली गोष्ट हे मस्त आहे सेटअप आणि हा मेसेज बघा किती चांगला आहे. Family noun, fam only, people who laugh, cry, play, learn and dream together, the people you share your life with, who love and support each other in good times and bad.
People who laugh, cry,
This is family. कळलं? तुमचा कुठला बेल्ट आहे?
माझा आता ब्लू येणार आहे.
तुम्ही कराटेला जाता? काय बोलता?
मी आधी आधी थोडा जायचो, आता गोव्याला जाणार, परत जाणार.
गोव्याला कराटेला जाणार आहे?
गोव्याला जातो तेव्हा कराटे.
हो.
माझ्या स्कूलमध्ये.
अच्छा, गोव्याला असते.
आता माझं
ही गावी जाऊन करते ही. ही आमच्या गावी जाऊन कराटे करते. नंतर आता शेती करणार आहे ती स्कूल सोडून.
शेती करणार.
हा, मग शेती करते ती, आहे की नाही? मग शेती.
मी शेती पण करतो आणि जंगल सफारी पण करतो.
हो, ती पण काय
जंगल सफारी मध्ये
त्यांच्या गावामध्ये एक जंगल आहे, तिथे मोर येतो, तिथे दोन तोंडी साप येतात.
आपलं पण आहे ना. दोन तोंडी साप येतं हे.
हा, दुतोंडी.
अरे दुतोंडी आपल्या गावी कोण येतं माहिती ना?
होतो दोन्ही बाजून चालतो.
देवचार.
तो आता कुठे आहे?
हा, ते असतो तो. चांगल्या लोकांना दिसतो, चांगल्या लोकांना दिसतो.
दिसत नाही. मला काय नाही दिसत.
चांगले लोक तुम्ही चांगले
चांगल्या लोकांना बोला तो, त्याला हायलाइट केलं ना, चांगले लोक बोला तो.
म्हणजे तुम्हाला नाही दिसलं म्हणजे समजायचं.
अगं रात्री तो रात्रीचा असतो, रात्रीचा येतो.
तर नाही.
रात्री तुम्ही झोपता.
तुम्ही त्याच्या वाटेवर झोपले.
तू लवकर 11 वाजता झोपतेस.
11 काय लवकर?
अजून लवकर, तू एक नंतर
तुला माहितीये परमार्थ निकेतन म्हणून एक इकडे नाही, बेळगावला एक मंदिर आहे. त्यामध्ये ना एक देवी असते, ती रात्री रात्री 12 वाजता येऊन चक्कर मारते मंदिरात.
कुठे चक्कर मारते? अच्छा, मंदिरात. तुम्ही बघितलंय?
पण कोणाला 12 वाजता दिसते सगळ्यांना, पण डार्क नाही दिसत.
हो.
तू पाहिलीस का?
अच्छा, तुम्ही पाहिली?
हा, असं म्हणतात लोक.
तुम्ही पाहिली नाही? असं लोक म्हणतात, बरोबर आहे. ओवी विचार, ओवी बोलते आता मी कुठली स्टोरी, आता मी कुठली स्टोरी सांगतोय?
सत्ता रात्री जागा
मी काय म्हणू नवीन सांगू.
व्हिडिओ बनवतेस?
मग माझं चॅनल आहे, YouTube channel, माहिती आहे तुम्हाला?
मी काय खोटं नाही बोलत. हा, सगळंचINमराठी.
ओवी आमची युट्यूबर आहे, ही युट्यूबर आहे.
डायरेक्टर आहे, डायरेक्टर
अरे हो, डायरेक्टर, डायरेक्टर हे साऊंड डायरेक्टर.
समजून घे डायरेक्टर.
दोन्ही.
हा नको, मग त्याला असं माहिती असेल, त्याला विचारा फक्त इंद्रजी मी जंब पर आहे.
मी कधी बोलू?
नको, त्या झोप येईल का गाणं?
तुम्हाला माहिती आहे इंद्रजिमी जंबफर ते गाणं?
हे तुम्ही सगळं गावी बोला, सगळे काका लोक ऐकतील तुमचे घर.
आम्हाला काय टाइमपास तो आता कंटेंटचे मतलब आहे.
बाबा.
आ. काय हार्ड स्टेप करतायत रे,
दरवेळी आम्हाला झोप येईल आता.
हा
हार्ड स्टेप. मस्त मस्त.
वा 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 वा. ते वेपर द्यायचं तोंडात.
थांब थांब थांब.
हा
टाळ्या टाळ्या टाळ्या. वा, मस्त नाचले रे तुम्ही.
अरे पूर्ण तर ऐकू दे.
पूर्ण हा काय बोलताय? अरे तुमचा डान्स बघितला 10 लोकांनी. ते गावी तुम्ही ऐका इकडे मी काय बोलतोय का, तुम्ही गावसाठी ठेवा थोडी एनर्जी, कळलं का?
काही नको, गावी ठेव.
आता गावी एवढे काकांचा टाइमपास होणार नाहीये, तुमच्या जीवावरच एन्जॉय करणार आहे ते सगळं डान्स हे सगळं, कळलं?
नवीन
Okay, very good. पण अप्रिशिएट करा ह्याला, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
अरे एकदम कोयनाला पहिला वाटतो.
अरे पहिला ए आता घरी जाऊन काय करायचं माहितीये ना? घरी जाऊन पहिले सांगायचं, मम्मी मी डान्स केलाय, दादा युट्यूबला टाकणार आहे, त्याचं चॅनलचं नाव आहे. अरे दादाच, ए दादा, ए दादा, ए दादाच यार, प्लीज काका बिका नको यार.
ए चल लिहून दे त्याला, ऑफिस दर्शन लिहून दे त्याला. अरे मग तो घरी सांगेल ना.
अच्छा,
अजून एक ते मला सगळं येतं, पूर्ण येतं.
काय होतं तेच गाणं?
नाही, मच्छी गया शोर.
मग
हा अरे
बोल, तुम्हाला बोलून, ए तुम्ही बोलून करा.
मजी काय शोध
बोलायचं ना डायरेक्ट उभं
आणि हे तर बोलून जात.
पण आम्हाला ती दहीहंडी.
राहायचं इकडे.
वर लावलेली चिटकवली आम्ही, आम्हाला फोडायची.
ओ
ही बाई दहीहंडी ये, ही बाई दहीहंडी रेडी ये.
ये बघ, फोड. आम्हाला तसं पण नाही आवडत, चेंज करायचं. फोडा फोडा.
मग दहीहंडीमध्ये चढायचं कसं?
हे ते सोडा, ते सोडा. आपल्याला सबस्क्रायबर्स वाढवायचे आहेत. काय बोलायचं घरी जाऊन? सगळंच इन मराठी.
मी काय सांगते,
कळलं?
काकांचा पेज फॉलो करा असं बोल.
कळलं?
काका काका बोललास तर होणार.
दादा बोललो, दादा बोलतात बघणार नाही कोण.
नाही यार, काका नाही यार. ए तू काका न फॉलो नको करू, फॉलो नको करू, फॉलो नको करू, पण काका नको बोलू यार.
काका बोला.
काही बोलतो दादा बोलत तर करू नको.
मला Instagram वर सेट कर बस.
हा नाही,
हा
युट्यूबवर काका बोला काका.
युट्यूबर, युट्यूबर काय माहितीये का? ऐका तर, काय बोलायचं? सगळंच इन मराठी. ओके, हे दादा सांगतीलच तुम्हाला. अरे तुम्हाला पण दादा बोललोय. हा हा ठीक आहे, व्हेरी गुड.
हा, ते आपण कधी भेटलो तर परत.
पण मला खूप डान्स आवडला तुमचा. एवढी हार्ड स्टेप कोणी शिकवली तुम्हाला? अरे बोला ना, एवढी हार्ड स्टेप शिकवली कोणी? तर कसं करतो?
काकानी बोल ना.
आधी मी कसा दिसायचो, आधी मी ह्याच्यापेक्षा पण चांगला डान्स करायचो,
हा हो, नाही हा तर जास्ती भारी होता.
अरे तू हा डान्स केला तू ह्याच्यावेळी?
हम्म.
तेव्हा मी दिसायचोच वेगळं, कळणार पण नाही.
तो विषयातच नाही.
बघ वा, हसतात.
ये
मला आवडलं डान्स. ए तुम्ही, तुम्हाला अजून काय येतं? कविता बिविता येते काय? स्टोरी, कविता येतं? गाणं, रॅप होतं.
रॅप सॉन्ग येते,
अरे मला मला तर आवडेल ऐकायला.
ये
कुठलं रॅप येत आहे?
हा, तो इथे उभं राहून बोल.
बोला ना इकडे.
अर्धच येतो.
हा अर्धच बोला आपल्याला. अरे आपल्याला कोयनाला पाठवायचंय पागल. तुम्हाला फेमस करायचंय, कोयनाला पाठवायचंय. हा कुठलं रॅप? सगळे शांत, आता गाणं बोलणार आहे.
चालू केलं.
हा चालू केलंय मी, बोला.
फर्क है मुझे बदलनी है दुनिया, तुम्हें बदल लिया. कहने से बातें हो जाती है, ताज़ा किया था मैं, कैसे किया मैं शुरू कर. कोई नहीं था मेरे साथ में रहने को, आईना में बैठा गुरु था. कहते थे लोग तेरे बस की नहीं था, मेरा दिल भी ना मानता शांत था, फिर भी ना ऐसा कुछ नहीं है. बड़ी बच्ची इंडस्ट्री के लोगों से पूरी पिक्चर बची है, प्रोमो चीज को किया मैं समर्पित. चलो.
आयला ए आयला एमिनेम, एमिनेम झक मारतोय समोर.
वा वा. अरे आमचं भटजी म्हणतो पण हे तो रॅपर होता.
भटजी पण असेच बोलतात ना ते, है ना? पण मस्त यार. आयला नाही नाही, मस्त मस्त. एमिनेम झक मारतो. काय फास्ट बोलले, श्वास घेतलाच नाही वाटतं मध्ये तुम्ही. <laughs> नाही, मला मला हे पण खूप आवडलं.
मस्त अर्ध आहे पण मस्त आहे.
आता ते हेच टाकणार, हे पहिलं टाकणार मी. हे बघ, हे बघ, हे बघ. चला.
खूप आवडलं सांग.
हा नाही, आजचं पूजेचा मेनू, आपल्या सत्यनारायण पूजेचा मेनू हा आहे आणि आपल्या रॅपर बरोबर मला जेवायचं संधी मिळते.
बघ, तू खूप आवडलंस.
वा वा वा, भारी रॅपर. रॅपर काय खाताय तुम्ही? फक्त एवढंच घेतलंस? एवढंच?
घशाला त्रास झाला नाही पाहिजे ना.
काना आहे. नाही नाही, रॅपर बाजू चांगली वाटली मला त्याची.
छोटा तर गोरख ना, गोरख नाव ना.
मस्त मस्त, Thank you. आणि मला कंटेंट दिलं होतं. नाही पण मस्त. ए घरी जाऊन बोलायचा, मम्मी माझा व्हिडिओ उद्या युट्यूबला येणार आहे.
काकांनी सांगितलं.
काका नाही रे, दादा यार प्लीज.
अरे
तुम्ही बोला, तुम्ही बोला. मी दादा का काका?
हाँ दादा,
बास, खुश केलं त्यांनी मला.
पण मग हा कोण?
ए अबे, ए मॅनिप्युलेट करू नका ए.
त्याच्यात पण आणि मी त्याच्यापेक्षा लहान आहे मी.
नाही, पण मी दादा वाटतो ना असा, है ना? हा हा, बस बस, खुश केलं.
दोघं पण दादा. मग हे काका.
हा, हे काका, हे बघ, हे काका. चला चला, खा खा, ते पुरी गरम थंड होईल, खावा हा? गरम गरम खावा.
आयचे झाले 10 मिनिटं पाठवून देऊ, परत वरून आवाज येणार.
ओ मम्मी, मम्मी, मम्मीला बोलायचं, मम्मी काय अभ्यास, रॅपर बनणार मी.
वहिनीचं गोल्डन फेवरेट आहे क्या?
चला तो bye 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 bye, thank you. तुम्ही पण राहताय, बाय.
मला पण. यंशिका स्केटिंग काय मस्त करते हे बघ.
अरे काय
हा, यंशिका स्केटिंग किती मस्त करते बघा.
हे बघा, माझ्या भावाची मुलगी, माझी पुतणी.
पुतणी बोला ना सरळ.
सगळी लहान मुलं, ऍक्च्युली सगळीच लहान मुलं खूप हुशार आहेत. आज तो वरद बघितला ना किती हुशार आहे, आणि आमची ओवी तर तुम्हाला माहितीच आहे. सो तेच आता आम्ही तिकडून घरी आलोय फायनली. आजचा Independence Day संपलेला आहे. परत एकदा तुम्हा सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या शुभेच्छा. मी एक गोष्ट आज चेंज करू इच्छितो. अरे तुमचा आवाज येतोय रे.
हो.
आजच्या दिवशी मी एक गोष्ट चेंज करू इच्छितो माझ्या स्केड्यूलमध्ये. ते बघ, ऐकणारच नाही. इंडिपेंडन्स नाही आहे मला या घरात, इंडिपेंडन्स. तो चेंज म्हणजे 2-3 गोष्टींमुळे. पहिली म्हणजे माझ्या हेल्थ, मला स्वतःच्या हेल्थची काळजी घ्यायची आहे, आणि बाकी टाइम, सगळ्या गोष्टींना टाइम देता यावा म्हणून, videos time to time post झाले म्हणून पाहिजे म्हणून. म्हणजे या व्हिडिओपासून मी हा चेंज आणणार आहे. सो तुम्हाला माहिती आहे मी डेली 8 वाजता व्हिडिओ पोस्ट करायचा प्रयत्न करतो. ते पोस्ट करण्याच्या नादात माझी झोप होत नाही आणि भरपूर काही काही गोष्टी आहेत. सो त्यामुळे मी माझा पोस्टिंग टाइम चेंज करतोय. तर आजपासून मी व्हिडिओ रोज दुपारी 12 वाजता पोस्ट करणार आहे. सो आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मी हा चेंज करतोय आणि I hope तुम्ही सगळे समजून घ्याल. आतापर्यंत तुम्ही मला समजून घेतलं, त्याने प्रोत्साहन पण दिलंय, धन्यवाद. आणि आता आमची ओवी व्हिडिओ एंड करणार आहे. ओवी,
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी आणि माझा परिवार तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.